त्या काकूंकडनं ना.
हम्म.
तरी म्हणले लाडू खाल्ल्यावाने वाटते कुठेतरी.
<laughs> सात्विक गृह उद्योग, मनीषाताई मसाले. मैत्रिणींनो, चकलीची ऑर्डर दिली होती ताईसाहेबांना 1 किलो.
चकल्यावरच्या चकल्या भारी.
हम्म?
चकल्यावरच्या चकल्या भारी, चकल्यांचा नाद नाही का?
त्यांनी काय केलं, येवले चहावाले आहेत का नाही, म्हणजे त्यांना मी पोस्टाने टाकायला सांगितलं होतं, पण येवले चहा म्हणून आहे त्यांचं मांडवगान फराट्याला. तर इथल्या ज्या गायकवाड आहेत का नाही पिठाची चक्की त्यांची MIDCमध्ये, त्यांचं ती येवले चहा म्हणून तिथं मांडणगावला आहे. तर मग त्यांचे मालक 2-3 वेळा जातात आठवड्यातनं, तर मग त्यांच्याकडे त्यांनी ते दिलं पार्सल. आणि हे रविभाऊच्या दुकानात ठेवलं होतं गायकवाड ताईंनी, 4-5 दिवस झालं ते काय आणायलाच व्हायना. आणि त्या दिवशी ताई चकल्या घेऊन आले, त्याला आवडले आम्हाला, म्हणून मग त्यांना मी ऑर्डर टाकली चकलीची. गणेशला आवडती ना, दिदीला आवडती, ह्यांना आवडती, मला पण आवडली खूप. लई कडक आणि सुंदर आहे एकदम. तर त्यांचा नंबर बघा, 9766008152. पोस्टाने वगैरे टाकतात त्या. आणि त्यांनी ही खायला लाडू दिले इथं. आता ह्यातलं गनुल्याने किती खाल्लं तू?
2.
गनुल्याने 2 खाल्लं आणि मी 1 खाल्ला. इथं रुबीला थोडासा टाकला होता, बघू शकता. तर ताईंनी लाडू दिलं ही. मी गऱ्याचा खाल्ला ताई बरं का, छान लागला एकदम.
मी ह्याला खाल्लं.
आणि तुपात बनवलेला आहे त्यांनी, छान आहे एकदम, असा मऊ आहे, सॉफ्ट आहे, बघू शकता. असा हाताने सुद्धा असा फुटतोय, म्हणजे म्हाताऱ्या माणसाला खायासारखा आहे हो का, एकदम छान. आणि हे ह्याचं दिसतं, हे नाही खाल्लं मी बरं का, कळीचं लाडू आहेत, कळीचं कळी पाडून केलेलं आहेत हो का, तूप बीप टाकून.
बुंदीचे लाडू.
असं तुम्हाला बघितलं तरी लक्षात येईनच. तर ही त्यांनी मग <laughs> खास खायासाठी पाठवलं ते, गणेशला आवडतात म्हणून. Thank you ताई. त्यातला काजू खाल्ला. आणि दाजी काहीतरी करतात आहेत आमचं खायला.
मला तर घेत
मी सकाळचीच भाजी होती ना, ताईने गोसवळलं केलेलं ते खाल्लं, त्याच्यात तेल असंच ठेवलं, भाजीतलं तेल नाही खात मी. मला दे शेंगदाण्याची चटणी फ्रीजमधली. ऐका ना, फ्रीजमध्ये शेंगदाण्याची चटणी ती घ्या द्या, मला लय भूक लागली आता, 10 वाजत आल्या, दीदी खाऊन आली या.
दूध देऊ का?
दूध नको, मला नाही आवडत. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आजचं लाडू तुम्हाला लय भारी लागते ना खायला. पाहुणं ती 1 किलोची कॅरी बॅग लागते, त्यात अर्धा किलो नाही बसत. अर्धा किलोची ऑर्डर नाही पाहुणं, एक एक किलोची आहे तर प्लीज.
मी अर्धा अर्धा किलोच्या भरल्या सगळ्या.
अर्धा किलोच्या भरून बॉक्स 2-2 टाकणार आहे का तुम्ही आता?
पहिलेच बताने का?
पहिलं बताने का? क्यों बताने का पहिलं? तुम्हाला नाही का कळत? काय आहो, फोडा आता ती कॅरी बॅगन, भरा एक एक किलोच्या.
अर्धा किलो, अर्धा अर्धा किलो घे म्हणा.
भरा, दोन दोन बॉक्समध्ये भरा आणि कुरिअरचा चार्ज बी तुम्हीच भरा वरचा राहिलेला. हां.
मग अर्धा किलो वाल्याला दे ना. कुठे 1 किलो?
बरं, असू द्या, ते अर्धा अर्धा किलो बी लागायचे ते तर बारामती दोन आहेत तर पण आधी 1 किलो भरा. मैत्रिणींनो, ही लाडू इथं ही आहेत शेंगदाणे खजूरचे लाडू, शेंगदाणे खजूर.
1 किलोचे किती पुरवता?
आता 1 किलोचं किती भरायचं? ह्या दोन भरते का बळे तरी दोन?
भरते की पाहिजे तर 32 लाडू लागत नाही तर.
आणि हे आहेत आता ही 3 किलो भरा, तीन आणि दोन अर्धा अर्धा किलोचे, 4 किलो भरतात का बघा. आता फक्त 10ला ना 10च मिनटं टायमिंग आहेत मैत्रिणींनो. आणि दाजी किती चपळ आहेत तुम्हाला बघायचं का? किती फास्ट पॅकिंग केलं आहे दाजींनी 8:30 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत. चला चला चला, तुम्हाला दाखवते. आता हे एवढं राहिलंय फक्त.
हे मसाला कोणाचा आहे?
मसाला कुठला? मसाला नाही, ती ती बारामतीतला आहे. ती तसंच नाही तिथं लय इथं तिथं बारामती दुकान.
मार्क.
आता खोबरं किस 2 किलो करायचं आहे आणि सांडगण ते. आता दाजींचं काय काय राहिले दावतो तुम्हाला. पॅकिंग करायचं हो का असं. डिंक लाडू, खजूर लाडू, लसूण चटणी, हळद, धना पावडर, गरम मसाला, पोस्ट.
पुढचं.
खजूर लाडू, डिंक लाडू, शेंगदाणे तिळाचे लाडू आणि तर मसाला आणि रेखाताई साहेबांचं डिंक लाडू. पण आता काय झालं, इथं एवढं भरत नाही. सांडगं 1 किलो करायच्यात. ते अर्धाचं पॅकेट, ते कमीचं पॅकेट आहे एक वरचं. हां, बारामतीतल्या ऑर्डरी कशा असतात तुम्हाला दाखवते. हो का, ही कुठे गेली? वृंदावन पार्क सोसायटी. हो का, ही गार्डन, ही संध्याताईंची बारामतीची या. ही माऊली शॉपिंगमध्ये द्यायचं या, म्हणजे कविताच्या दुकानात. ही बारामतीची आहे. ही खजूर शेंगदाणा लाडू ही फिफी कॉलेजच्या मॅडमचं ते. मॅडम, ही तुमचं बघा, त्यांची 1600 रुपयाची, ही आहे 2200 रुपयाची. आणि तो मसाला बारामतीतला 1 किलो अजून आणि ती गार्डनचं ती एक. म्हणजे बारामतीतल्या 4-5 हजाराच्या ऑर्डरी असतात रोजच्या आता चालूला. आणि ह्या तुम्हाला का दाखवते मी, तुमच्या पण लक्षात येईन की बाबा हो असतात. आता मसाला आज करायचा आहे तुम्हाला, केल्यावर नाणींनी ह्यांनी दाखवते. एंड झालेला आहे. परत न केला होता त्या दिवशी तो सगळा मसाला संपलाय. आज परत ताजा मसाला करायचा आहे, आत्ताच्या पुरता आहे. लाडू बी करायच्यात आता उद्याच्यापासून मी पण आहे. मिरची पावडर तिकडं सगळी संपली. सांडगं 4 किलो राहिलेत, 4-5 किलो राहिलेत इथं.
ह्या सगळ्या गोष्टी मी ती सांडगण तिला ती लसूण चटणी चिटकावली, ती पॅक केली की.
चटणी कोणचं?
आणि ते तिने एकाला एक गुंडळा सांडगं 1 किलो, लसूण चटणी अर्धा किलो आणि खोबऱ्याचा खीस 2 किलो आहे. आजच टाकावं लागन. उंदर घेते आणि खाऊन, नाही तर शनिवारी पडलं कुरिअरमध्ये तर. सकाळपासून दाजींपाशी बसली मी, पार सांगत काय कुणाचं त्यांच्या लक्षात येत ना त्यामुळं. तर मैत्रिणींनो, हे सगळ्या गोष्टी मी दाखवते. 12 पार्सल कुणाची असते ती, जी कुठली, कारण का तुमच्या लक्षात येत ना. मग हे बघून बघून बाबा हा देतात, मग ते बघून बघून मला ऑर्डर येतात. पहिलं एखाद्या किलोची असायची, 1-2 किलोची असायची, म्हणजे 1000 एक रुपयाची ऑर्डर असायची बारामतीतली. आता हे गोजूबावीला आहे माझं आणि बारामतीतल्या ऑर्डर मी 4-5 हजाराच्या रोज इथं घेते घरी. छान वाटतं एकदम. आणि घरी येऊन तर काय मरणाची. बनकर साहेबांनी काल 1 किलो लाडू नेलं बनकरने,
ओके.
मोटरवाल्या. त्या दिवशी त्यांच्या पोरीला नेलं तर अर्धा किलो, काल परत नेलं. मस्त वाटतं एकदम असं. सगळं जेवढं बनवतोय ना आम्ही तेवढं सगळं विकतंय या. तुम्ही सगळेजण घेता, प्रतिसाद खूप छान देता. ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजेत? पोटाला लागतंय तेवढं मिळलं ना मैत्रिणीनं, लय झालं. नाणींचा आणि ताईचा पगार निघला, माझा मशनींचा हप्ता निघला ना, आणि घराचं परपंचाचं भागलं ना, ओके मध्ये. काय लागतं दुसरं जगायला? नाही लय लागत. फक्त दरवाजाला कलर द्यायचा राहिलाय आमच्या. आता ते कधी आमचं दाजी मनाव घेतात काय माहिती. दाजी कधी घेताय हो मनाव मग दरवाजाच्या कलरचं?
हा.
कधी घेताय मनाव?
होय.
कलर द्यायचा आहे ना दरवाजाला ह्या.
कोण पेंटर आहे का बघ.
<laughs> तीच आहेत पेंटर. काय होतं मैत्रिणींनो, ह्या ऑर्डरी दररोज गेल्या तरच आपलं दळणवळण चालू राहतं ना. कारण का मशनींचा हप्ता येतं आपल्याला. ह्या मशनींचा 21,000चा हप्ता येतं 5 वर्ष. आता 1.5 वर्ष झालं, अजून राहिलं आपलं 3.5 वर्ष असं. आणि मग नंतर ना हळूहळू परत ना आता लाडूंसाठी पण मशनींचं परत ना हे केलं या, अजून टाकून ठेवलं या. आपल्याला मशनी घ्यायच्यात आहे त्या लाडूंसाठी. ती जरा अजून त्यातमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची 2-4 लाख रुपये. बघू आता कसं कसं घडतंय तसं. चला, माझा नंबर घ्या, 9657480033. मनिषा मसाले, बारामती. बाय सगळ्यांना. पुढं बघू आता काय नियोजन चाललंय काय नाही, कुणाचं काय कुणाचं काय चाललंय. आज दाजींना आजच्या दिवस लय लोड आहे. आता उद्यापासनं नाही, उद्यापासनं मग मी आहेच. होय दाजी, सगळे काम करू लागतात, ही मला काम करू लागतात म्हणून मी करू शकते. बारामतीतलं सगळे पार्सल हे पोच करतात, पोस्टाचे करतात.
हे ह्याचं काय आहे बाकी पिठाचं?
अहो खोबऱ्याचा खीस 2 किलो करायचा आहे. ते त्या गमेल्यात नाही केलेलं आहे, तो भरतोय बघा. नुसतं खोबरं 2-3 टाकायचं.
आता बघा सकाळ धरणं त्यांनी सगळं पॅकिंग केलं. परत ना कुरिअरला त्यांना पोस्टात जावं लागतं त्यांना. पोस्टातली पार्सल लय असतात, पोस्टातलं सगळं हेच बघतात, बारामतीतले सगळे पार्सल द्यायचं हेच बघतात. संध्याकाळी येताना मटेरियल आणायचं पण ह्यांनाच बघावं लागतं. माझ्यामुळे ह्यांचं 4 तास वाया जातात त्या दिवसातलं, 4 तास दाजींचं. मला लय वाईट वाटतं.
खोबऱ्याचा किस कशात भरायचा?
ह्याच्यात भरायचं आपल्या 1-1 किलोच्या कॅरी बॅगमध्ये 4 4 कॅरी बॅग भरायच्या आणि सिल्वरमध्ये टाकायचं.
1 किलोच्यात बसेल का ती?
एक काम करा, सरळ सिल्वरमध्ये भरा, सिल्वरमध्ये 2 किलो भरा.
हा.
भरा.
Double packing.
चला, तुमच्याबरोबर बोलत बोलत दाजींबरोबर पण बोलते मी. करावं लागतं तो काम, नवऱ्याशिवाय काय हाय मैत्रिणींना. नवरा हा पती परमेश्वर असतो आपला. लय करू लागतात दाजी काम, नाही तर काय हो, नुसतं काय येताना मटेरियल बी आणतात, पार्सल बी घेऊन जातात, पोस्टातलं बी बघतात, कुरिअरचं बी बघतात, बारामतीतलं कोणाचं पार्सल द्यायचं ते बी बघतात. अजून काय केलं पाहिजे दाजींनी सांगा तुम्ही. असू दे आता, चला आता दाजी खोबऱ्याचा खिस करते, तुम्हाला दाखवते. आता बघा, आता पार्सल दाजी बघा बरं कसं भरतात खोबऱ्याचा खिस, हात सुद्धा लावेना आता त्याला. बघा लय अहो काळजी घेतात.
खाद्यपदार्थ आहे. मग गोड बोलून धंदा लावायचं काम नाही.
मी काही सुद्धा नाही म्हणत, माहितीये का.
आता सकाळ तर काय चाललंय, अख्खं दिवसाचं पॅकिंग एक पॅकिंग करून घेतलंय. मला दुकानावर जायचंय, गडबड आहे.
आजच्या दिवस व माझ्या ताईसाहेब वाट बघत बसलेले असते त्या.
एक माणूस येणार आहे तिथं. माझ्या लोड आणते सकाळ.
मग तुम्हीच केलं पाहिजे. ती बघा भरतंय किती, मग अजून राहिलेलं काढा करा. आता हे राहिलेले पार्सल मैत्रिणींना उद्या 1च किलो भरलं घ्या त्यातलं खोबरं काना काना फोडून. मसाल्याची मिरची तरी मैत्रिणींनो उन्हाळ्यात कुटून ठेवली या. तुम्हाला वाटत असेल लगेच हिचा कसा मसाला, ते तर नका फोडू दिस पप्पा, गोणीत फोडा. एका दिवसात कसा हिचा मसाला तयार होतो. सावद्याचं सामान आम्ही काढतो, भाजतो. नाणींनी हळकुंड फोडली मगाशीच, ती भाजायचं सावद्याचं सामान कुटायचं आणि खोबरं ही भाजून तळून त्याला बारीक करायचं. अजून तेलाचा पुढं आणायला जायचं, तेलाचा तपास नाही.
एका किलो किती बस?
एका किलो 6 खोबरं बसतात की, करा जास्त, त्याला काय लागणार आहे. ड्रायफ्रूट लाडू करायचे, खजूर सोलायची, शेंगदाणा भाजायचे. ताई गेले ते राखी बांधायला, त्या काय गेल्या नव्हत्या त्यांच्या भावाला, ते आज फक्त नाणीच आहे त्या. घेतात.
त्या सिल्वरमध्ये दोन कॅरी बॅग हे काय ते एक ठेवावं लागते ना, नाही तर घेते ना उंदरं खाऊन कुरिअरमध्ये.
काय?
ती सिल्वर आहे ना, त्यात अजून एक कॅरी बॅग टाकावं लागेल वरनं. करा पॅक आता. काय आणलंय मावणी ग?
रुबी.
ए,
चांगलं नाव ठेवले रुबी.
जागा निघाला तिकडं. गाडी चालली की तिचं तर लय गटुड पुरलेलं असतं, हिलाच राखण बसावी लागते. चल.
वेळ तुला राखून बस.
आग आव, ही जाती ना तिकडं.
कोण कोण किती जा.
गाडी इकडून वळवून जावा. देस पप्पा, तुमचा डबा मोठा आहे आणि गणाचा बारका आहे.
मी ठेवलं बॅग.
दाजी चाललं, चलो घरात. नानीचं कांटोच व्हायचं आहे. हिला राखण बसावी लागते, नाही तर ही ही लुगायला जाते ना तिथे गाडी खाली. लुग लुगो लगो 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 लगो.
जाय.
लय चिमणी माझी एवढी.
दुसरं काय नको.
गेला गणू दादा. दुसरं काय ना का ग मावशी, काय घेऊ आता?
काय?
काय आता मला सांग, मी कांटो बुजावल्यापासून तुला किती गिरायक आले, खरं बोलायचं.
गिरायकी का?
हा.
हे दोन आणि ही एक, तीन.
हा. तीन. सुनंदा मावशी.
कोणची सुनंदा मावशी?
खाल्ल्या शेतातली.
नाही.
का नाही तिने बुजावलं?
काय माहित बाया.
राणीनी.
मला काय होतंय, ही लय चोब पातळ आहेत ना, ती जरा थोडस वर टोचवायचे, थोडस वर, लय चोब पातळ आहेत.
हा. तुम्ही बुजवलं वाटतं का ना?
हो, लय दिवस झाले त्याला.